अकोले तालुका विविध कार्यकारी सहकारी ग्रामोद्योग संघ मर्यादित अकोलेची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता संस्थेच्या कार्यालयामध्ये संस्थेच्या विद्यमान चेअरमन सौ मंगलताई तानाजी शेलार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. तरी या सभेसाठी सर्व सभासदांनी उपस्थित राहण्याचे आवाहन चेअरमन सौ मंगलताई शेलार यांनी केले आहे. या सभेमध्ये सन दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या हिशोबपत्रकांना मंजुरी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अंदाजपत्रकासही यावेळी मान्यता सभासदांनी द्यावी यासाठी हा विषय सभासदांसमोर ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे लेखापरीक्षण करण्यासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करण्यात यावी यासाठीचा विषय या सभेच्या स नोटिसीवर ठेवण्यात आला आहे. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी अकोले तालुका विविध कार्यकारी सहकारी ग्रामोद्योग संघाच्या सर्व सभासदांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेच्या व्हाईस चेअरमन सौ मीनाज शेख, सचिव एल आर भालेराव, संचालक सौ रंजना भास्कर वैद्य, श्री रणजित भाऊसाहेब खैरे, श्री रामनाथ कोंडाजी चव्हाण, पराग चंद्रकांत वाडगे, राजेंद्र सखाराम घायवट, भाऊसाहेब वाकचौरे, कारभारी पगारे, गवणेर सरोदे, रामनाथ पवार या संचालकांनी केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
मंगल तानाजी शेलार, अकोले खादी ग्रामोद्योग संघ चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाच्या वतीने मी आवाहन करते की आपली खादी ग्रामोद्योग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा वार शुक्रवार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी अकोले खादी ग्रामोद्योग संघामध्ये आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व सभासदांनी, ग्रामीण कारागीर बारा बलुतेदार ग्रामोद्योग संघाच्या सर्व सभासदांनी या सभेसाठी आवर्जून उपस्थित राहावे अशी मी विनंती करते. सभेचे ठिकाण शनी मंदिराजवळ, अकोले तालुका ग्राम अकोले ग्रामोद्योग संघ.